नमस्कार शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो काही मान्सूनपूर्व पाऊस दाखल झाला आहे, जवळपास 4 ते 5 दिवसापासून हजेरी लावून बसलेला आहे. ग्रामीण भागात हाहाकार अक्षरशः मजलेला दिसतोय. यंदा लवकर पाऊस सुरू झाल्यामुळे शेतीच्या मशागतीसाठी व पेरणीसाठी शेतकऱ्यांना काहीच करता येत नाही आहे, कारण की या अशा पावसामुळे शेतकऱ्यांना त्यांची जी काही मशागत करायची होती ते मशागत करण्यासाठी म्हणजे जी काही रोहिणीच्या पेरण्या असतात त्या चुकवण्याची स्पष्ट चिन्हे आता इथे आपल्याला दिसत आहेत. मान्सूनपूर्व तडाखेबाज पावसामुळे उन्हाळी पिकांचं पूर्णपणे नुकसान झालं असून विदर्भ, मराठवाडा, खानदेश, मध्य महाराष्ट्र, अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या वादळी पावसाचं दमदार हजेरी लावलेली आपल्याला दिसत आहे. आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो काही पाऊस झाला आहे त्या पावसामुळे अवकाळी संकट आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या समोर दिसत आहे. शेतकऱ्यांसमोर आत्ताच अनेक प्रश्न असून या प्रश्नांची उत्तरं देणार कोण? 2 वर्षापूर्वी राबवून जे काही शेतकऱ्यांसाठी जे काही गारपीट वगैरे झाले होते त्यांचेच पैसे अजून शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. इतर शेतकऱ्यांची जी काही नासाडी आज होताना दिसत आहे शेती पिकाची, शेतीची आणि जी काही भविष्यात होणार आहे त्याचीही, तर काय सरकार याच्यामध्ये सरकारने काय पाऊल उचलणं गरजेचं आहे ते अगदी थोडक्यात जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. बघा, हे जे काही पाऊस सुरू आहे या पावसामध्ये सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, मूग सारख्या अनेक पिकांचं खूप काही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आपल्याला दिसतंय. विक्रमी उत्पादन झालेल्या कांदा व लसूण या पिकांची मोठ्या प्रमाणात नासाडी होताना दिसतंय. अक्षरशः चिमुकलं बाळ ज्याच्या हातामध्ये खेळणी पाहिजे त्या बाळाला जे काही कांदे आता चिखलामध्ये भिजले ते कांदे उचलताना एक व्हिडिओ व्हायरल झालेला आपल्याला समजतोय. गेल्या काही वर्षापासून सातत्याने भयंकर नैसर्गिक आपत्तीला बळीराजा तोंड देत आहे आणि या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी वर्ग हताश झालेला दिसत आहे. आत्मविश्वास व हिंमत गमावून बसलेला आपला शेतकरी डोळ्यांसमोर होत्याचे नवते होताना पाहण्याचे दुर्भाग्य आपल्या शेतकऱ्याच्या वाट्याला आलं आहे. त्यातूनच शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्येला प्रवृत्त होत असताना दिसत आहे. 1-2 दिवस झाले की शेतकरी आत्महत्याचे चित्र आपल्याला वृत्त बातमी प्रसारमाध्यमांमधनं असो किंवा वृत्तपत्रांमधनं असो किंवा आपल्या आजूबाजूला असो आपल्याला ती बघायला ऐकायला मिळते आणि हे असं व्हायला नको आणि म्हणून राज्य शासनाने याच्यावर कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. अनेकांचं पशुधन गतप्राण झालेलं आपल्याला दिसतंय. शेतकऱ्यांच्या घरांचं नुकसान झालेलं दिसतंय. डोळ्यात देखील होणारे नुकसान असह्य झालं तरी शेतकरी आत्महत्यांचे प्रमाण वाढत असताना शेतकऱ्यांना काहीतरी उपाययोजना या राज्य शासनाने करणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकरी वाचेल तर आपलं पोट भरेल सर्वसामान्यांचं. दरवर्षी याच काळामध्ये दुष्काळ आणि पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतं, मात्र यावर्षी तापमानात झालेली प्रचंड वाढ व अवकाळी पाऊस आणि वादळ वाऱ्यांमुळे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान होते त्याला आता ही जी काही आपत्तीग्रस्त परिस्थिती शेतकऱ्यांच्या समोर उभी आहे त्याला पाठीशी सरकारने उभं राहणं खरंच गरजेचं आहे. प्रचंड गारपिटीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या सध्या पिकांचं वेळेत पंचनामे होणं गरजेचं आहे. त्यांना योग्य ती भरपाई मिळाली पाहिजे. महसूल विभागाने हे काम तातडीने हाती घेतलं पाहिजे. अर्थात आजवरच्या अनुभवावरनं तलाठी, ग्रामसेवक, मंडल अधिकारी तसेच कृषी खात्याचे अधिकारी पंचनामे करताना काचकूचपणा करतात आणि ते भेदभाव देखील करतात. ज्याने खिशात 50 रुपये टाकले त्याचा पंचनामा लवकर, एवढे दरिद्री भिकारी हे अधिकारी देखील आपल्याला ह्याच्या आधी झालेले दिसत आहे. पण याच्या पुढे असं करू नका, हीच एक प्रामाणिक विनंती. मोठे आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं झालं. गरीब व असहाय्य शेतकऱ्यांना या विरोधात दाद मागू शकत नाही आणि म्हणूनच त्यांचे आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही याची काळजी खुद्द सरकार म्हणून महायुती सरकारने घेणं गरजेचं आहे. प्रांतभेद असो किंवा ज्या काही शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे ताबडतोब व योग्य आर्थिक सहाय्य करणं गरजेचं आहे. शासनाने याच्यामध्ये देखील आता जे काही शासन आहे त्याच्यामध्ये केंद्रातील सरकारने जी काही मदत देणं गरजेचं आहे, राज्य सरकारला ती मदत देणं गरजेचं आहे. पण त्यासाठी देखील उठाठेव करणं हे राज्य शासनाचं काम आहे. राज्य शासनाने तिथपर्यंत जाणं गरजेचं आहे. त्यांना सांगणं गरजेचं आहे की आमच्या भागातील शेतकऱ्यांचं, आमच्या राज्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे आणि याला भरपाई म्हणून तुमच्याकडनं काही मदत द्या, आम्ही आमच्या साईडने काही मदत देतो आणि शेतकऱ्याला परत एकदा जीवनदान देतो. एवढंच या शेतकऱ्यासाठी राज्य शासनाकडनं अपेक्षा शेतकऱ्याच्या वतीने आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. आणि ते खुद्द शासनाला देखील समजायला पाहिजे, सरकारला देखील समजायला पाहिजे की शेतकऱ्यांना ऐत नाही कुठल्या ना कुठल्या प्रकारे मदत करणं गरजेचं आहे. जो काही पीक विमा रखडला असेल तो पीक विमा द्या, वीज बिल राहिलं असेल ते माफ करा, पीक कर्ज असेल ते फटाफट ते रिलीज करा. या सगळ्या गोष्टी, अतिवृष्टीचं नुकसान असेल मागचं ते देणं गरजेचं आहे. फटाफट शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैसा आला तर शेतकरी त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करेल आणि आपली भविष्यामधले म्हणजे पुढच्या वर्षाची मशागतीसाठी लागणारी जी काही उठाठेव आहे ते उठाठेव करेल. एवढीच मागणी या राज्य शासनाकडनं आहे. धन्यवाद मित्रांनो.